मी साहेब तुमच्याकडे माईक देतो, एक मिनिटामध्ये आपण शुभेच्छा द्याव्या.
एक मिनिटामध्ये फक्त शुभेच्छाच देऊ शकतो. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या या पावन प्रसंगी आपल्या सर्व देगाव कुराडावासियांना, सर्व जनतेना, सर्व नागरिकांना या गावच्या प्रथम नागरिक सन्माननीय सरपंच मॅडम आहेत ना, सरपंच मॅडम, सर्व ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि इतका सुंदर कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला त्या या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, इथं जमलेले सुजाण नागरिक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, गोरख वगवाड सरांच्या आग्रहाच्या निमंत्रणामुळे मी इथं उपस्थित झालेलो आहे. खरं म्हणजे असा छानसा कार्यक्रम मला पाहता आला नाही, परंतु आता सगळ्यांनी सांगितलं की अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतला जात आहे. खरं म्हणजे शाळा चांगली त्या गावची असते ज्या गावातील नागरिक आणि ज्या गावचे पदाधिकारी अतिशय जागरूक आणि दक्ष असतात, तितक्या चांगल्या पद्धतीनं तिथले शिक्षक आपल्या शाळेसाठी काम करत असतात. या शाळेचं यश हे इथल्या गावच्या नागरिकांच्या दक्षतेमुळं आणि जागरूकतेमुळं आहे. तर यापुढेही या शाळेचं चांगलं नाव लौकिक व्हावं आणि या शाळेने भरभरून यश प्राप्त करावं. विद्यार्थ्यासाठी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रामध्ये विविध स्पर्धा आयोजित होतात, त्या स्पर्धेमध्ये आपण भाग विद्यार्थ्यांचा वाढवावा. केवळ पालकांना देखील अशी सूचना करतो की केवळ आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या मुलाला फक्त मार्कच मिळाले पाहिजेत असा आग्रह न धरता आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी काटक, कठोर असतात, परिश्रम करणारे असतात. अशा विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्रामध्ये एखाद्या खेळामध्ये रुची असेल तर तिकडं त्याचा कल बघून त्या खेळाकडे त्याचा ओढा असेल तर तिकडं घातलं पाहिजे. एखाद्या मुलाचा इथं बघितलं असेल तुम्ही, खूप सुंदर कार्यक्रम केला यांनी. काही मुलं संगीत, नृत्य याच्यामध्ये पारंगत असतात, त्या तिकडं त्यांचं कल वळवला पाहिजे. तर पालकांनी आणि शिक्षकांनी दोघांनी चांगल्या समन्वयाने जर काम केलं तर आपल्या शाळेला आणि पर्यायाने आपल्या गावातील, आपल्या मातीतील सगळ्या विद्यार्थ्यांना चांगलं यश मिळतं आणि आपल्या गावचा, पर्यायाने शाळेचा, तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा बहुमान वाढतो. या प्रसंगी अधिक न बोलता तुम्ही सगळेजण इथं विद्यार्थ्याचा कलागुणाचा आविष्कार पाहण्यासाठी आलेले आहात, त्यामुळं अधिक न बोलता पुनश्च एकदा या कार्यक्रमाचे जे कोणी संयोजक आहेत, मुख्याध्यापकांनी सर्व या कार्यक्रम घेण्यासाठी ज्यांनी मेहनत घेतलेली आहे त्या सर्व शिक्षकांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.